नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऐकूया छानसं असं भजन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माऊली. त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा ग, त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा ग. माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा ग, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा ग. त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा ग, त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा ग. माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा ग, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा ग. हे माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा ग. जीवा भावाचं नव नव्हतं कोण, जीवा भावाचं नव नव्हतं कोण, माझ्या जीवनात केलं त्यांनी येन, माझ्या जीवनात केलं त्यांनी येन. बोट धरून मला दिलं सार ज्ञान, बोट धरून मला दिलं सार ज्ञान. बघा मी गातो त्यांचे गुणगान, बघा मी गातो त्यांचे गुणगान. घेतला जाणून या माझा सारा दुकडा हो, घेतला जाणून या माझा सारा दुकडा हो. माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा हो, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा ग, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा. त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा ग, त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा ग. माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा ग, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा ग, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा ग. माझं स्वप्न हे पूर्ण आज झालं, माझं स्वप्न हे पूर्ण आज झालं. सुख वैभव हे पदरी माझ्या आलं, सुख वैभव हे पदरी माझ्या आलं. किती संकट हे आडवं मला गेलं, किती संकट हे आडवं मला गेलं. सावरून त्यांनी मला नेलं, सावरून त्यांनी मला नेलं. त्यांच्या नावाचा त्यांच्या नावाचा सदा गातो मी काकडा ग, त्यांच्या नावाचा सदा गातो मी काकडा ग. माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा ग. माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा. त्यांना पाहता क्षणी, त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा ग. त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा ग. माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा हो. माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा हो. माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा. खरी भक्ती माझा भोळा स्वभाव, खरी भक्ती माझा भोळा स्वभाव. फक्त काळजात स्वामींचं नाव ग, फक्त काळजात स्वामींचं नाव ग. चंदनाच्या परी, चंदनाच्या परी झिजूनिया जाव ग. चंदनाच्या परी झिजवूनी जाव ग. गुरु आई बाप गुरु माझे देव, गुरु आई बाप गुरु माझे देव. माझे गुरु माझा काळजाचा तुकडा ग. माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा ग. माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा ग. त्यांना पाहता क्षणी, त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा ग. त्यांना पाहता क्षणी, त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा हो. माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा हो. माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा ग. माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा ग. धन्यवाद माऊली. जय जय रघुवीर समर्थ.